संकल्प शक्तीचे प्रतीक, अखंड सौभाग्याची प्रार्थना. हरतालिका सण निमित्त पूर्ण हो तुमचे मनोकामना. हरतालिका व्रताचे हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. हरतालिका व्रत कधी आहे? हरतालिका व्रतची संपूर्ण माहिती, पूजाचं साहित्य, वेळ, महत्त्व, पूजाविधी आणि मंत्र, व्रताची योग्य पद्धत काय आहे आणि हे व्रत कोणी करावे आणि का करावे, हे संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शंकर आणि माता पार्वतींचा आशीर्वाद हवा असेल, अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर मित्रांनो, पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका तीजचे व्रत पाळले जातात. या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुली भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा करतात. जर तुम्हीही या दिवशी पहिल्यांदाच उपवास करणार असाल तर उपवासाचे नियम जाणून घेणे खूप गरजेचं आहे. धार्मिक मान्यतानुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पतीच्या सौभाग्यासाठी या दिवशी व्रत करतात. त्याचबरोबर या व्रताचे पुण्यलाभाने कुमारी मुलींना चांगला जीवनसाथी मिळतो. या दिवशी व्रत केल्याने मुलांमध्ये सुख समृद्धी येते आणि घरात सुख ऐश्वर येते असे मानले जाते. तर हरतालिका कधी आहे? तर हिंदू पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 वाजता सुरू होईल आणि 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 वाजता समाप्त होईल. उदयतिथीनुसार हरतालिका तीजचे व्रत 6 सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचे शुभ मुहूर्त सकाळी 6:01 ते 8:32 वाजेपर्यंत आहे. तर हरतालिका व्रताचे महत्त्व काय आहे? तर मित्रांनो, हरतालिका तीजचे महत्त्व विशेष मानले जातात. विवाहित स्त्रिया हे व्रत पाळतात सौभाग्य प्राप्तीसाठी आणि भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मातीचे मूर्ती बनून कठोर तपस्या करतात. या उपवासात पाणी पिले जात नाही, तसेच रात्री जागरण केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती जागृत होतात. एक आध्यात्मिक सत्य सांगते की देवी पार्वतीने भगवान शिवाशी लग्न करण्यासाठी तपस्या केली. देवी पार्वतीने हिमालयात गंगेच्या काठावर कठोर परित्याग केला. देवीला अशा व्यवस्थेत पाहून तिचे वडील हिमालय देखील खिन्न झाले. भगवान विष्णूच्या वतीने महर्षी नारद एका दिवशी लग्नाचा प्रस्ताव घेऊन आले.
तथापि देवी पार्वतीला हे कळेपर्यंत ती रडू लागली नाही. तिने आपल्या स्त्री मैत्रिणीला समजून सांगितलं की ती भगवान शिवाशी लग्न करण्यासाठी या संन्यासात गुंतत आहे. त्यानंतर देवी पार्वती त्यांच्यासोबतच्या सल्ल्यावरून जंगलात गेली आणि तिने भगवान शंकराच्या आराधनेने मग्न झाले. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हस्त नक्षत्रात यावेळी देवी पार्वतीने वाळूतून एक शिवलिंग तयार केले आणि नंतर ती भगवान शंकराची पूजा करण्यात मग्न झाली. जेव्हा भगवान शिवाने देवी पार्वतीची कठोर तपस्या पाहिली तेव्हा ते तिच्या स्वर्गीय रूपात तिच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. तेव्हापासून विवाहित स्त्रिया आणि अविवाहित स्त्रिया अनुक्रमे सभ्य पती शोधण्याचा आणि त्यांचे पती निरोगी ठेवण्याचा आशाने hartalika teej व्रताचे अनुशासन करतात. अशा प्रकारे भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करून लोक या व्रताद्वारे त्यांचे आशीर्वाद देखील घेतात. hartalika teej व्रत आणि पूजाविधी. hartalika teej पूजा सकाळी उत्तम प्रकारे केली जाते. त्यामुळे स्त्रिया लवकर उठून पवित्र स्नान करतात, त्यांच्या आत्म्याला शुद्ध करतात. मोहक पारंपरिक कपडे, प्रामुख्याने साड्या परिधान करून आणि नवीन वस्त्र परिधान करून तयार होतात. आणि ह्या दिवशी स्त्रिया हिरवे कपडे, हिरव्या बांगड्या, सोनेरी बिंदी आणि काजळ घालण्याव्यतिरिक्त त्यांच्या हातावर मेहंदी लावतात, निर्जला व्रत ठेवतात. हे भगवान शिव आणि देवी पार्वतीची प्रार्थना करण्यासाठी मंदिरात जातात, ज्याला तीज माता देखील म्हणतात. मंदिरातून घरी आल्यावर ते जोडीदारांच्या पायांना स्पर्श करतात. hartalika teej puja vidhi जाणून घेण्याआधी आपण hartalika teej पूजा विधीमध्ये वापरले जाणारे घटकांची यादी पाहूया, जेणेकरून आपल्याकडे सर्व पूजा सामग्री असतील. hartalika teej पूजा सामग्री काय आहे तर ते ओळी काली माती किंवा वाळू, सुपारी, 5 सुपारी, बेलपत्र, शमीपत्र, केळीचे पाने, धतुड्याचं फळ आणि फूल, अंकफूल, मांजुरी, डूम, नवीन ताजे गवत, जाणीव, नाळा, कपडे, अक्षत. आणि अक्षता म्हणजे आपल्याला संपूर्ण तांदूळ घ्यायचे, अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले तांदूळ नाही घ्यायचे, अख्खे तांदूळ घ्यायचे. रोडी, 5 प्रकाराचे फळं आणि फुलं, पानं, त्या फळांचे झाडं, मिठाई आणि सुकामेवा, कलश, अबीर, हळद, चंदन, तूप, तेल, कापूर, कुमकुम, दिवा, फुलहार, 16 विशेष प्रकाराची पानं, मधाची पेटी. आता मित्रांनो, हरतालिकाची पूजा कशी करायची तर या व्रताची पूजेसाठी प्रथम आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल कपडा पसरवायचा आहे. त्यानंतर त्यावर भगवान शंकराची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा. तसेच प्रभूच्या अभिषेकासाठी एक ताट ठेवावे. त्यानंतर पांढऱ्या तांदळापासून अष्टकमल बनवून त्यावर दिव्याचे भांडे ठेवा. आता कलशावर स्वास्तिक बनवा आणि कलशात पाणी भरून त्यात सुपारी, नाणी आणि हळद टाका.
त्यानंतर कलशाच्या वर 5 सुपारीचे पानं ठेवा आणि कलशाच्या वर तांदूळ आणि दिवा देखील ठेवा. आता सुपारीच्या पानावर अक्षत जे संपूर्ण जे अख्खे तांदूळ आहेत ते ठेवा आणि त्यावर गौरी आणि गणेशाची मूर्ती ठेवा. यानंतर तुम्ही पूजा करू शकतात. आता धूप, तांदूळ आणि रोडी अर्पण करा आणि सर्व देवतांना दीपकलशाची तिलक लावा. सर्वप्रथम आपल्याला हात जोडून म्हणा, हे परमेश्वरा, कृपा आमच्या पूजेला या. भगवानांना शिवजीला आसनावर बसवा आणि फूल आणि पाणी देखील अर्पण करावे. त्यानंतर हातात पाण्याने मंत्राचा जप करा आणि जलदेवांच्या चरणी अर्पण करा. मंत्र 3 वेळा वाचा आणि आचमन करा. नंतर हात धुवा. आता एका ताटात पाण्याने भरून भगवान शंकराला स्नान घाला. मग त्याला स्वच्छ कपड्याने पुसून सजवा. माऊलींना वस्त्र आणि हार, पवित्र धागा, जपमाळ, पगडी इत्यादी रूपात धारण करा. नंतर अत्तर शिंपडून चंदन, धूप, फुलं, दिवे, सुपारीची पानं, फुलं, फळं, मिठाई, सुकामेवा इत्यादी अर्पण करा. शमीपत्री, बेलपत्र, 16 प्रकारची पानं इत्यादी अर्पण करा. या दिवशी बेलपत्र वाहण्याचं खास महत्त्व आहे. पार्वतीला वस्त्र आणि सौभाग्याचे साहित्य अर्पण करतात. रात्री जागरण करून आरती करतात आणि कथा ऐकतात. दुसऱ्या दिवशी सकाळी शेवटच्या प्रहार पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेले कुंकू कपाळावर लावतात. मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करतात आणि सर्व साहित्य ब्राह्मणाला दान करतात. मूर्तीच्या विसर्जनानंतर उपवास सोडला जातो. हरतालिका तीजचे मंत्र. ओम उमा महेश्वराय नमः, मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजम. hartalika teej मंत्राचा जप केल्याने सुख, समृद्धी आणि वैवाहिक आनंद मिळतो असे मानले जाते. हे पती पत्नीमधील बंध दृढ करण्यासाठी आणि त्यांच्या नात्यात सुसंवाद आणण्यासाठी म्हणतात. या व्यतिरिक्त मंत्र नियमितपणे पाठ केल्याने अडथळे दूर होतात आणि कुटुंबात सुख, शांती, ऐश्वर, समृद्धी येते. मित्रांनो, हे व्रत कोणी करावे आणि का करावे? तर मित्रांनो, हरतालिकेचे व्रत केवळ कुमारिकांचे नाही तर प्रत्येक वयोगटातील स्त्रियांसाठी लाभदायी आहे. चांगला पती मिळवणं एवढ्यासाठीच हरतालिकाचे व्रत करत नाहीत, तसा सौभाग्य आणि सद्भाव लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर हे सविस्तर ऐका. तर मित्रांनो, hartalika हे व्रत कुमारिका सुहासिनीच्या बरोबरच विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचे विशिष्ट म्हणावे लागेल की कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून त्या हे व्रत करतात. सुहासिनी स्त्रिया मिळालेला जोडीदार जन्मोजन्मी मिळावं व त्याला निरोगी व दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्री शिवशंकराची आराधना म्हणून हरतालिकेचे व्रत करतात. हरतालिका तीजचे उपवासाचे नियम. हरतालिका तीजच्या वेळी मासिक पाळी आल्यास स्त्रिया उपवास करू शकतात आणि दुसऱ्या स्त्रीकडून कथा ऐकून दुरूनच देवाची पूजा करू शकतात. ज्या महिला पहिल्यांदाच hartalika teej व्रत ठेवण्याचा विचार करत आहात ते दरवर्षी एकदा पाळल्यानंतर हे व्रत पाळतात, ते मध्येच सोडता येत नाही. या व्रतामध्ये विधीनुसार पूजा केली जाते. hartalika teej व्रताचा एक महत्त्वाचा नियम म्हणजे हे व्रत पाळण्याने महिलांनी रात्री झोपू नाही. उलट ह्या रात्री जागरण केले जाते आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या रात्री कोणी झोपलं तर त्याला पुढील जन्मात अजगराचे रूप मिळते. या दिवशी व्रत करणारे महिलांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवा असेही मानलं जाते. या दिवशी चुकूनही रागावू नका. hartalika teej व्रत पाळण्याचे काय काय फायदा आहेत? तर हरतालिका तीजचा उपवास सुखी आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्याकडून देवी आशीर्वाद घेऊन येते. हे मन आणि आत्मा शुद्ध करते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.